250 रुपये चार्ज वाचवण्यासाठी मोबाईलवर शूट चालू आहे. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, wakadमध्ये आम्ही आलो आणि savitribai phule garden अतिशय सुंदर हे garden म्हणजे उद्यान आहे.
wakad. उद्या
तर इथं फोटोग्राफी अलाउड नाही आहे, तर आम्ही आलो तिकडं फिरण्यासाठी. तर तुम्हाला पूर्ण garden दाखवणार आहे मी. आणि नवीन असं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कंटिन्यू व्हिडिओ बघा. हा फुटपाथ आहे ना पूर्ण चालण्यासाठी, म्हणजे तिकडून तिकडून garden स्टार्ट होतं, ते दिसतंय ना, तिकडून स्टार्ट होतं. असा राऊंड या हा जवळजवळ किती किलोमीटरचा असेल. संध्याकाळी जॉगिंगसाठी चांगला आहे तो. आम्हाला कोणतं पान कोणतं आहे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, पान कोणतं आहे?
चाफ्याचं पान आहे,
चाफ्याचं पान आहे का? तर मित्रांनो चाफ्याचं पान असं असतं. <laughs> म्हणजे तुम्हाला चाफा माहिती आहे पण पान माहीत नाही आहे, म्हणून तुम्हाला सांगतो मी चाफ्याचं पान असं असतं.
लोकांना माहिती आहे. चला, चाफ्याची फुलं अशी आहेत.
फुलं अशी आहेत. तर विशेष म्हणजे काय माहिती का, चाफ्याचं पान तुम्हाला दाखवायचं होतं, फुलं माहिती आहेत पण पानं माहित नाही बऱ्याच लोकांना. तर येऊ दे कंटिन्यू.
चाफ्याचं झाडही दाखवू शकतो आपण.
चिकट काहीतरी होतं रे. आपण सुद्धा मुंबईला खास जाऊ बघा, तिथं महाराजांचे व्हिडिओ फोटो घ्यायचे आपण. चल.
चला इकडे.
हे समोर तुम्हाला दिसतंय मित्रांनो, जर व्यक्ती मोठा असेल, एक आपण म्हणू शकतो 20 वर्षाच्या वरील, त्यांना 10 रुपये तिकीट आहे. आणि तुम्हाला एक दिसत असेल लहान मुलगा, 5 रुपये तिकीट आहे. 3 ते 5 वर्ष, सॉरी 3 ते 12 वर्षापर्यंत त्यांनी लिहिले 5 रुपये. तर असं तिकीट शिवाय तुम्हाला एंट्री नाही आहे. हे जे आहे हे समोरचं कसं आहे, हे फक्त बसण्यासाठीच आहे ना. छान वाटते ना, छत्री वगैरे एकदम छान वाटते ना.
बसायला बसायला छान आहे, छान आहे, छान आहे.
तुला एक तर घ्यायचं नाही तर बस इथं बस. अरे युट्यूबला जाणार घे बस, वरती उभा राहतो का? <laughs> तर मित्रांनो या जागेवर एखादा चांगला पॉईंट आणि शूट तुम्ही घेऊ शकता. पूर्ण बिल्डिंग आहे, बॅकग्राऊंड आहे, मस्त आहे. समोर काय बिल्डिंगचं झालंय ना.
बिल्डिंगचं नाही, garden, ओपन जिम.
हे बघ, असं यांनी घेतलंय ना, काहीतरी एक्स्ट्रा त्यांनी चार्ज दिला असेल. तर छान आहे ना, इथं चांगलं आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी खूप चांगलं आहे. समोर दिसत असेल कुठून? नाही नाही नाही, मी काय म्हणतो समाधान, इथं लहान मुलांना चढण्यासाठी बघ, इथं पण काही आहेत चांगलं, सिटीजन्ससाठी चांगले आहेत.
खेळायसाठी चांगलं आहे, एक्सरसाइज करायला.
हे इकडं रे, याच्यातच काहीतरी करावं लागेल. छान वाटतंय. हे काय पिल्लर कोणते ते पिल्लर कशाचे ते?
Types of colour.
तर garden खूप छान आहे, तुम्ही येऊ शकता.
त्याचा नजारा बघू शकता, खूप छान.
<laughs>
तिकडं वा.
इकडे फ्रेश वातावरण. त्याने किती भरले असते माहिती आहे का? फोटोग्राफीला 250 रुपये एक्स्ट्रा चार्ज आहे.
अच्छा,
250 रुपये चार्ज वाचवण्यासाठी मोबाईलवर शूट चालू आहे. <laughs> पूर्ण कवर होतं ना? हा रोड कोणता आहे? हा जगताप डेअरी ते wakad कसपडे wakad ब्रिज, नवीन हायवे. समाधान, कसं वाटलं तुला या garden ला येऊन कसं वाटतंय तुला?
खूप प्रसन्न वाटते. खूप छान वातावरण आहे.
हां, सुंदर आहे,
क्लायमेट खूप सुंदर आहे. लहान मुलांसाठी खेळायला पण खूप छान आहे.
खूप छान आहे. मगाशी दाखवलं.
खूप बरं वाटलं मला येऊन. खूप लांबून आलो मी, पण मला खूप आनंद फ्रेश वाटलं जरा. चांगलं आहे. तुम्ही येऊ शकता, बघू शकता, आनंद तुम्हीही घेऊ शकता. खूप मोठा फेस आहे सगळीकडे खेळायला, मस्त आहे.
वापरलेली आणि तुम्हाला दिसत आहे पूर्ण लाल माती आहे. छान होतं, पूर्ण लाल माती वापरलं पुन्हा पट्टा. तर मित्रांनो, garden खूप छान आहे.
लाल माती दाखवली.
आणि याचा ओपन टाईम काय? ओपन टाईम माझ्याकडे लक्षात नाही आलं.
4 वाजता, 4 ते 7:30,
4 ते 7:30चा टाईम आहे.
4 PM to 7:30 PM.
एवढं रविवार असून पण इथं गर्दी नाही आहे. हे जर आपलं PCMC राहिलं असतं तर माणसं जास्त garden मध्ये <laughs> आणि नाही, PCMC एरियात माणसं जास्त आणि garden ची झाडं कमी राहतात.
आपण PCMC एरियाच आहे.
पण या garden ला माणसं कमी आहेत आणि झाडं भरपूर आहेत. तर मित्रांनो, एक वेळ नक्कीच इथं व्हिजिट द्या आणि काही मोठा खर्च नाही आहे. garden खूप छान आहे, शांत वातावरण आहे. तुम्ही बघू शकाल काही लुक आहे garden चा, तुम्हाला दिसत असेल.
गाड्या पार्किंग
शांत आहे, छान वाटतं पण garden.
खूप मस्त आहे.
आणि एवढं हिरवं वातावरण आहे, पावसाळ्यात अजून जबरदस्त असेल. तिकडे कुठं चालला?
राऊंड मारणार ना?
अरे मी इकडून राऊंड शॉर्ट मारतो,
नाही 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 नाही, मला राऊंड मोठा घ्यायचा.
मोठा राऊंड घ्यायचा आम्हाला.
मोठं आहे खूप काही पूर्ण हिरवगार असतं.
<laughs> हे कसलं भारी आहे ते.
फ्रेश.
काय झाड आहे समाधानी?
छान वाटतंय ना? याच्यात एक फायदा काय माहिती आहे का समजलं? साऊंड जर राहिला ना त्याला येतो कॉपीराईट क्लेम, तो कंटिन्यू काढावा लागतो साऊंड वगैरे काय असेल तर, माहिती आहे का? तर हे समोर तुम्ही बघू शकता भोसलेच्या अहंती लांडेवाडी भागात असले हे मोर्चांचे चांगले व्हिडिओ आहेत बरं का आपण. महाराजांचे काही व्हिडिओ आहेत. नाही नाही, छान आहे. तर महात्मा ज्योतिराव फुले, आई savitribai phule यांचं छानसं इथं बनवलं. अरे थांब ना.